चिठ्ठी आली म्हणून मी माझं भाषण बंद करतो. खरं म्हणजे बरोबर नाही आहे. ह्या महाराष्ट्राचा पहिला अध्यक्ष ओबीसी मंडळाचा मला निवडून दिलेले chhagan bhujbal आणि मुंडे साहेब, आणि मला बोलण्यासाठी फक्त चिठ्ठी, मला खरोखरच वाईट वाटलेलं आहे. कारण ज्या ज्यासाठी आम्ही त्याग केला, ओबीसी मंडळ स्थापण्याची गळ घातली. नाही
भुजबळ साहेब म्हणतात तुम्ही बोला म्हणतात.
नाही नाही मी आता नाही बोलणार. सॉरी सॉरी
अरे बोला.
सॉरी तुम्हाला सगळ्यांना धन.
सन्मानित करण्याची विनंती मी समन्वय समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील.
स्वर्गीय आदरणीय मुंडे साहेब, त्यांच्याबरोबर भुजबळ साहेब, या सगळ्यांनी मिळून ओबीसी महामंडळ स्थापन केलं. पंचावन्न कोटी रुपये ओबीसी महामंडळाला देण्यात आले. आज अखंड हिंदुस्थानामध्ये ओबीसी मंडळ नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये ओबीसी मंडळ आहे. त्याला कारण आज स्वर्गीय स्वर्गीय मुंडे साहेब आणि भुजबळ साहेब यांची साथ होती म्हणून ओबीसी मंडळाची स्थापना झाली. चिठ्ठी आली म्हणून मी माझं भाषण बंद करतो. खरं म्हणजे बरोबर नाही आहे, कारण ही मी ह्या महाराष्ट्राचा पहिला अध्यक्ष ओबीसी मंडळाचा मला निवडून दिलेले chhagan bhujbal आणि मुंडे साहेब, आणि मला बोलण्यासाठी फक्त चिठ्ठी, मला खरोखरच वाईट वाटलेलं आहे. कारण ज्या ज्यासाठी आम्ही त्याग केला, ओबीसी मंडळ स्थापण्याची गळ घातली.
तुम्ही भुजबळ साहेब म्हणतात तुम्ही बोला म्हणतात.
नाही
बोला.
नाही नाही मी आता नाही बोलणार. सॉरी सॉरी
अरे बोला.
सॉरी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद. तर व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचा ओबीसीचे खंबीर नेतृत्व सन्माननीय कॅबिनेट मंत्री आदरणीय छगनजी भुजबळ साहेबांना सन्मानित करण्याची विनंती मी समन्वय समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील, कार्याध्यक्ष यशवंतजी सोरे साहेब आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार करावा.